शेतकरी बांधवांसाठी आनंदाची बातमी म्हणजे बांगलादेश येथे कांदा निर्यात ही पुन्हा वाढलेली आहे आणि मित्रांनो, भावसुद्धा वाढलेला आहे. पाहूयात मित्रांनो, बांगलादेश येथे आज किती गाड्या निर्यात झाली आणि त्याला बाजारभाव किती मिळाला याविषयी थोडक्यात माहिती या व्हिडिओमधून जाणून घेऊयात. मित्रांनो, मी संदीप जाधव. पाहूयात मित्रांनो, आपल्या चॅनलच्या माध्यमातून आज बांगलादेश येथे किती कांदा गाडी निर्यात झाली आणि त्याला भाव किती मिळाला हे पाहणार आहोत. मित्रांनो, आज एकोणीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस. मित्रांनो, आज जे घोषडंगा बॉर्डर आहे आणि जे मेहंदीपूर बॉर्डर आहे येथून तब्बल पन्नास गाडी ही कांद्याची निर्यात झालेली आहे. म्हणजे मित्रांनो, जे हिली बॉर्डर आहे, घोषडंगा बॉर्डर आहे आणि जे मेहंदीपूर बॉर्डर आहे येथून आज तब्बल पन्नास गाडी ही निर्यात झालेली आहे. मित्रांनो, तुम्ही स्क्रीनवरती पाहू शकता. मित्रांनो, निर्यात ही वाढलेली आहे आणि कालसुद्धा तब्बल तीस गाडी निर्यात झाली. पण मित्रांनो, म्हणावा असा शेतकऱ्याला सध्या बाजारभाव मिळत नाही आहे. सु निर्यात सुरू झाल्यापासून बाजारभावामध्ये दोन ते तीन रुपयांनी फक्त सुधारणा आहे. पण मित्रांनो, बॉर्डर येथे भाव जास्त असून सुद्धा शेतकऱ्यांचा फायदा होत होत नाही आहे, कारण आणखीन शेतकऱ्याचा कांदा हा निर्यात होत नाही आहे. फक्त व्यापाऱ्यांचा जो कांदा आहे तोच फक्त निर्यात होतो आहे. पण याचा फायदा शेतकऱ्यांना दोन ते तीन रुपयाचा फक्त झालेला आहे, याच्यावरती जास्त झालेला नाही आहे. मित्रांनो, जर आणखीन निर्यात वाढली तरी शेतकऱ्यांना फायदा होण्यासाठी आणखीन एक आठवड्याचा कालावधी लागू शकतो, कारण शेत व्यापाऱ्यांचा जो कांदा बॉर्डरवरती घेऊन गेले आहेत आणि ज्यांचा जो स्टॉक आहे तो संपल्यानंतर मित्रांनो शेतकऱ्यांच्या कांद्याला बाजारभाव वाढेल. मित्रांनो, पाहूयात आता जो कांदा कोणता निर्यात झाला आणि त्याला बाजारभाव किती मिळाला. मित्रांनो, काल तीस गाड्या निर्यात झाला होता, त्याला फक्त सात टिके एवढा बाजारभाव मिळाला होता, म्हणजेच बांगलादेश रुपयामध्ये टिके होतो. मित्रांनो, आपल्या भारतीय रुपयानुसार त्याला पंचावन्न ते सत्तावन्न रुपये एवढा बाजारभाव होतो. मित्रांनो, आज पाहूयात जो पन्नास गाडी आज निर्यात झाली त्याला बाजारभाव जर पाहिला तर वाढ झालेली आहे. मित्रांनो, जो आज कांदा गाडी निर्यात झाला त्याला बाजारभाव जर पाहिला तर कालच्या तुलनेमध्ये तीन रुपयाने वाढ झालेली आहे. कारण मित्रांनो, काल फक्त मोठा कांदा जो आहे त्याला साठ रुपये एवढा भाव मिळाला होता होता पण आज पाहिलं तर बासष्ट ते सहासष्ट टिके एवढा बाजारभाव मिळाला आहे, तोही मोठा कांदा. आणि जो सुपर गोल्टा आहे त्याला अठ्ठावन्न ते एकसष्ट टिके एवढा बाजारभाव मिळाला आहे. आणि जो गोल्टा आहे, मीडियम गोल्टी म्हणतो आपण त्याला, त्याला बाजारभाव जर पाहिला तर पंचावन्न ते अठ्ठावन्न टिके एवढा बाजारभाव मिळाला आहे. मित्रांनो, तुम्हाला सांगतो की आता भारतीय रुपयानुसार बासष्ट ते सहासष्ट रुपये म्हटलं तर आपल्या भारतीय रुपयानुसार साठ ते एकसष्ट रुपये एवढा बाजारभाव होतो. आणि जो गोल्टाचा अठ्ठावन्न ते एकसष्ट रुपये म्हटल्यानंतर सत्तावन्न ते अठ्ठावन्न रुपये एवढा बाजारभाव होतो. पण मित्रांनो, जो गोल्टा आहे त्यालासुद्धा पंचावन्न पेक्षा जास्त भाव मिळते आपल्या भारतीय रुपयानुसार. पण मित्रांनो, शेतकऱ्यांचा फायदा काही होत नाही आहे. पण मित्रांनो, सध्या आनंदाची बातमी म्हणजे बांगलादेश येथे कांदा निर्यात ही वाढलेली आहे आणि त्याला बाजारभावसुद्धा चांगला मिळतोय. मित्रांनो, अशाच नवीन नवीन माहितीसाठी आपल्या चॅनल सबस्क्राईब करा. भेटूयात पुन्हा नवीन माहितीसह. धन्यवाद.